जरा सरळ करा, मग फोटो काढतो.
मित्रांनो, पाहू शकता, आदत वयातच या नंदीने नाव केलं आहे. ऊर्मिला ताई यांचा राजा four one four one. आपण मुलाखतसुद्धा घेतली होती आणि ताईंची इच्छासुद्धा व्यक्त केली होती ताईंनी की मुंबईचा स्पीडचा किंग असलेला घोटचा सर्जासोबत त्यांना पळवायची इच्छा होती. आता ती इच्छा या मैदानात पूर्ण होते का पाहूया आणि नक्कीच Raja four one four one Fourtuner, Thar कोणत्या तरी गाडीचा मानकरी होईल अशी अपेक्षा आहे. दादा, काय बोलेल या राजाबद्दल?
राजाला काय बोलवलं तिकडं कमीच आहे हो.
राजाने दावणीला आल्यापासून खूप काही नाव केलं ताईंचं.
राजा डावणीला लावल्यापासून काय गुलाला कायम फिक्सच आहे. काय तर प्रॉब्लेम झाला तरच गाडी मार खाते, नाही सजाची गाडी काय मार खाल्लेला नाही आजपर्यंत.
आणि राजाचं नियोजन कधी झालं या मैदानासाठी?
राजा नियोजन काय अड्डा पडला तेव्हाच झालेलं आमचं नियोजन.
नियोजन म्हणजे चांगलाच पैरा असेल आज मला तरी वाटतं.
नियोजन असतं चांगलंच असतं, मोठं नियोजन कायम असतं दादांचं मॅडमचं बिन. एका विचारानं नियोजन करून बैल पळतो आमचा.
कोणत्या घाटात गाडी पळणार आहे आज?
अं, सहा नंबर.
सहा नंबरमध्ये.
हम्म.
आणि मग ताई कधी येतील आता?
ताई आता येतील.
येतील. अं, काय बोलाल या मैदानाबद्दल?
मैदान काय खूप चांगलं आहे.
मला वाटतं भूतो ना भविष्य एवढे बक्षीस आहेत देण्यात आले, दोन Fourtuner, थार, चार ट्रॅक्टर आणि मला वाटतं टू व्हीलरची तर गणितच नाही अजून तरी मांडतायत.
होय,
काय बोला, असा मैदान कधी पाहिला का तुम्ही?
ती पहिल्याच्यानंच पाहिले आणि पहिल्याच्यानं बैल एवढ्या मोठ्या अड्ड्यात घेऊन आलोय.
अ, पैलवान चंद्रहार पाटील यांनी अ, जे रक्कम ठेवली म्हणजे फ्री ठेवली अकरा हजार, त्या हिशोबाने ज्या बक्षीच्या हिशोबाने बरोबर आहे का तुम्हाला वाटते का?
हाय बरोबर, परवेश बी पण हाय मापात, बक्षिसा म्हणा परवेश बी हायच मापात म्हणलं पाहिजे.
मग आरत पारत ते तुमच्याकडनं जाणून घ्या, आरत पारत शर्यत काय असते? कारण आम्ही मु- प्रथमच ऐकतो आरत पारत शर्यत.
नाही, ते आमच्याकडं नाही ते.
मग ते कशा पद्धतीची शर्यत असते तुम्हाला काही कल्पना आहे का?
ते काय मी पण काय बघितलेलं नाही आजपर्यंत.
मग आज पाहायला भेटेल
आता ह्याच्यात वेळ गावला तर पाहिल.
नक्कीच. अ, आपल्या याच्यातनं वेळ भेटलं तर नक्कीच ती शर्यत पहा. आणि शॉन शर्यतसुद्धा आहे, ती तरी माहिती आहे का काय असते?
होय की.
मग बा- कसं वाटतंय तीन मैदान एकत्र नियोजन करणं खूप मोठी गोष्ट आहे.
होय.
काय बोलाल चंद्रहार पाटील दादांबद्दल?
आता काय दादांच्या ब- बोलायचं एवढी काय आपली ताकद नाही तिथं वर जायपर्यंत, पण तरी पण गाठ पडल्यावर बोलू आपण काहीतरी.
नक्कीच. नक्कीच नक्कीच. आणि शुभेच्छा, आज अ, आपला राजा नक्कीच कमाल दाखवणार.